ओम नमो आदेश. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अलख निरंजन व आदेश या महाशब्दाचा अर्थ नेमकं काय होत होते. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळेस नाथ संप्रदायातील जे महंत, साधू किंवा त्यांचे शिष्य परिवार किंवा सेवक यांच्या तोंडून अलख निरंजन व आदेश असा शब्द तुम्ही नक्कीच ऐकला असेल. तर मित्रांनो, नेमकं अलख निरंजन व आदेश म्हणजे काय, तर आपण आज ते जाणून घेणार आहोत. अलख निरंजन हा नाथ संप्रदायात वापरला जाणारा एक विशेष शब्द आहे, जो निर्माणकर्त्यासाठी समानार्थी आहे. अलख म्हणजे अदृश्य किंवा दृष्टीहीन असलेला, तर निरंजन म्हणजे अकलंक किंवा शुद्ध या शब्दांचा अर्थ आहे, जो दृश्य नाही पण सर्वत्र आहे आणि ज्यामध्ये कोणताही दोष नाही असा अलख निरंजन. अलख हा शब्द अदृश्य किंवा दृष्टीहीन या अर्थाने वापरला जातो. याचा अर्थ असा आहे, ज्याला आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, ज्याला आपण जाणू शकत नाही, पण तो सर्वत्र आहे. आणि निरंजन म्हणजे निरंजन हा शब्द अकलंक किंवा शुद्ध या अर्थाने वापरला जातो. याचा अर्थ असा आहे, ज्यामध्ये कोणताही दोष नाही, जो पूर्णपणे शुद्ध आहे असा. नाथ संप्रदायात अलख निरंजन हा शब्द परमेश्वर किंवा आत्म्यासाठी वापरला जातो. हा शब्द नाथ योगींनी वापरला आहे आणि त्यांनी निर्माणकर्त्याचे वर्णन करण्यासाठी, देव आणि आत्म्याच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करण्यासाठी वापरला आहे. या शब्दाचा अर्थ आहे जो सर्वत्र आहे पण दृश्य नाही आणि जो पूर्णपणे शुद्ध आहे. म्हणजे एकंदरीत अलख निरंजन या शब्दाचा अर्थ आहे जो सर्वत्र आहे पण त्याला पाहता येत नाही आणि जो पूर्णपणे शुद्ध आहे असा. नाथ संप्रदायात हे शब्द देवाच्या अस्तित्वाचे वर्णन करतात, ज्याला आपण जाणू शकत नाही पण तो आपल्यामध्ये आहे. व त्यानंतर आदेश या महाशब्दाचा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. नाथ संप्रदायात आदेश या शब्दाला नवनाथांनी फार महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. नाथपंथी साधू कुठल्याही मंदिरात जाताना दर्शन घेण्या अगोदर आदेश पुकारतो. समोरासमोर भेट होणाऱ्या साधूलाही अलख निरंजन आदेश करतो. आदेश या शब्दातील प्रमुख अर्थ हा आहे की आत्मा, जीवात्मा व परमात्मा या तिघांची एकता म्हणजे आदेश. आदेश या आ म्हणजे आत्मा, दे म्हणजे देव व जीवात्मा व श म्हणजे शिवरूप परमात्मा, या तिन्ही शक्ती ज्यात आहे तो आदेश. नाथपंथात या शब्दाने एकमेकांना परब्रह्माच्या रूपाची ओळख करून दिली जाते. योगीजन सातत्याने या सृष्टीकडे पाहत असतात, त्याची जाणीव या शब्दानं नाथ योगी एकमेकांना करून देतात.
नाथपंथी गुरु आपल्या शिष्याला ज्यावेळी आदेश देतो त्यावेळी त्याला तो यौगिकदृष्ट्या हेच सांगतो की सृष्टीकडे एकात्मक भावानं पहा, मी सदैव याच भावात आहे, माझं वास्तव्य म्हणजे एक आदेश आहे. हा विचार फारच प्रगल्भ बुद्धिमत्तेचा आहे, ज्ञानयोगाचा आहे. आदेश आदेश जेव्हा योगी किंवा नाथयोगी भेटतात तेव्हा ते एकमेकांना आदेश आदेश असे अभिवादन करतात. गोरक्षनाथ महायोगी लिहितात की आत्ममेतु परमात्मेती जीवात्मेती विकाराने त्रयाणाम ऐक्यम सुशंतीर असदेश इति कीर्तितः. आपल्या सापेक्ष विचारात आपण आत्मा, परमात्मा आणि जीव यांच्यात फरक करतो. सत्य हे आहे की तिघे एकच आहेत आणि त्याची अनुभूती होणे यालाच आदेश म्हणतात. अशा प्रकारे योगींनी इतरांशी संपर्क साधताना फक्त आदेश या शब्दात साधे वक्तव्य केले. हा एक पाया आहे ज्यावर सर्व आध्यात्मिक प्रकाश आणि प्राप्ती उभारली पाहिजे. पहिल्या परमेश्वराला प्राप्त करण्यासाठी हे पहिले सत्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर ही व्हिडिओ तुमच्या मित्रजनांना नक्की शेअर करा व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.